हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. शुक्रवारचा दिवस, शुक्रवार शनिवार 2 दिवसाचे ब्लॉग जे आहे ते तुम्हाला आलेले आहेत. या 2 दिवसामध्ये थोडासा वर्कलोड घरामध्ये जास्त होता. प्लंबिंगवाली येतच होती आणि बाकीचं त्यांचं त्यांचं चालू होतं. त्यामुळे आजचा ब्लॉग जो आहे तो तुम्हाला एकदम छोटा आलेला आहे. मनापासून माफी मागते, कारण का खूप साऱ्या कमेंट असतात की ताई ब्लॉग मोठे करत जा. थोडा दिवस थांबा, एकदा रुटीनला लागले की तुम्हाला ब्लॉग पण मोठे येतील, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं पण व्यवस्थित मिळतील. काल मी तुम्हाला एक प्रश्न केलेला होता की दरवाजा लावू का नको लावू, कारण आपला ह्याच याच्यामध्ये खूप वेगवेगळी उत्तर आली. जसं की फक्त ताई 4 दिवसामध्ये म्हणजे लाव, जसं की फक्त संध्याकाळी झोपताना लाव, अजून बाकीचं असं होतं की ताई नकोच लावू, बऱ्याच जणांचं होतं की लाव, काही प्रॉब्लेम येत नाही आहे. म्हणजे प्रत्येकानं त्यांची त्यांची जी मतं होती ती मांडली आणि टोटली मतांचा मी रिस्पेक्ट करते. बाकी वेळेनुसार जे काय असेल लावणं न लावणं, पण मला समाधानकारक जी उत्तर होती ती मिळाली आणि प्रत्येकाने त्यांचे त्यांचे विचार मांडले. खरंच वेळात वेळ काढून कमेंट केल्या यासाठी तुमचे हृदयातून आभारी आहे. काल माझ्याकडून एक चूक झालेली होती. वाईस देताना ना मी माझ्या थोड्याशा धावपळीच्या ह्याच्यात असताना पडवळला घोसावर करून ठेवलेलं होतं. म्हणजे आता तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं तर टायटलमध्ये मी पडवळ टाकलेलं आहे. ते पडवळ आहे ते पण माहीत आहे, पण माहीत नाही आहे कुठल्या आपल्या ह्याच्यात होते. वाईस देताना ना त्याला घोसावळ म्हणून बसलेले आहे. आणि जेव्हा मला कमेंट आल्या की अगं ताई ते घोसावळ नाही आहे पडवळ आहे, आणि एक तरी ताई म्हणतो त्याला दोडका म्हणतात, म्हणजे मला थोडंसं ते वेगळं वाटलं की कदाचित त्यांच्या भागात त्याला म्हणत असतील दोडका, पण आमच्या इथं भागात जर कोल्हापूरमध्ये किंवा माहेरी जर बघायला गेलं तर त्याला पडवळच म्हणतात, घोसावळ वेगळं असतं. आता असा का गोंधळ होतो माझा वाईस देताना, कारण हा काय आताचा नाही आहे, थोडंसं घाई गडबडीत असते, माणसं इकडं तिकडं कामाला असतात, कामं चालू असतात त्यांची, आणि त्याच्यामध्ये अशा काही गोष्टी माझ्या होतात. असं माझी फॅमिली पूर्ण समजूतदार आहे, समजून घेतल्याबद्दल आभारी आहे.
व्हिडिओला पुढे न्यायच्या आधी खूप छान असं प्रोडक्ट आहे ते मी शेअर करणार आहे. मी असं का म्हणेन, कारण तुम्ही खूप वेळा पाहिलेलं आहे की माझ्या डोक्याला जेव्हा मी केस धुते तेव्हा तुम्ही माझ्या डोक्याला जो आपला रेग्युलर टॉवेल आहे तो टॉवेल पाहिलेला होता. या ह्याच्यामध्ये मला समस्या अशा यायच्या की कुठं बाहेर जायचं झालं, कुठं कार्यक्रम असेल किंवा काही अशा गोष्टी असायच्या किंवा थंडीचे दिवस, पावसाळ्याचे दिवस, आणि त्याच्यामध्ये ते टॉवेलनं काही जरी केलं तरी सुकायचं नाही. टॉवेलनं आपण केस बांधायचो वाळायसाठी ना, त्यामुळे काय व्हायचं ना की सतत सतत ते डोक्यावरती हे राहिल्यामुळे कुठं सर्दीचा प्रॉब्लेम वगैरे असे खूप सारे प्रॉब्लेम जे होते ते मला होत होते. मग या ह्याच्यात असा विचार केला की असं जर काही बेस्ट जर असेल की जे बाबा झटपट आपल्याला आपले ओले केस जर असेल व्यवस्थित असं वाळवून देत असेल आणि ते पण कुठल्याही म्हणजे हानिकारक न होता 2 in 1 आपण म्हणतो ना की एकाबरोबर केस वाळवणं पण आणि सोबत केस स्ट्रेट करणं पण, ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या कोणाला आवडणार नाही आहेत. आणि माझ्याकडे तसं एक प्रोडक्ट आलेलं आहे ज्याचा वापर मी केला. मी इथं क्लिप पुढं तर जोडेनच की त्याचा फायदा मला कसा झालेला आहे. कारण आता माझा तो प्रॉब्लेम होता, ठीक आहे. माझा प्रॉब्लेम काय आहे, माझे केस पातळ पण आहेत, लांबीला पण कमी आहे. व्हॉल्यूम वाढवण्याचं जे काम असतं ना ते माझ्याकडे काहीच नव्हतं की ज्याने माझ्या केसांचा व्हॉल्यूम वाढला जाईल किंवा जेणेकरून असं छान अशी दिसेल असं नव्हतं. पण आता सध्या माझ्याकडे जे प्रोडक्ट आलेलं आहे ना त्या प्रोडक्टमुळं मला एक तर म्हणजे केस वाळवायचा तो काय प्रॉब्लेम राहिलेला नाही, सोबत छान अशी स्ट्रेट होतात. दुसरं म्हणजे काय तर माझे केस कमी आहेत, याच्यामध्ये ना मला व्हॉल्यूम जो आहे तो वाढवण्याचं जे काय आहे ते खूप छान मिळालेलं आहे. बऱ्याच जणांना वाटतं की बाबा काहीतरी छान हेअरस्टाईल करायची आहे, पण हेअरस्टाईल करायची म्हणलं तर प्रॉब्लेम एक असतो की आपले केस त्या पद्धतीचे नसतात किंवा होत नाहीत किंवा अँड मुमेंटला काय करायचं किंवा कुठं पार्लरमध्ये जावा, अशा काही गोष्टी असतात. सोबतच ज्यावेळेला कुठंही आपण ट्रॅव्हलिंग वगैरे करतो, आता जे स्ट्रेटनर वापरतात, ड्रायर वापरतात त्यांना काय ते दोन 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 घेऊन जावा. त्याच्यापेक्षा मी काय म्हणेन की एकच जर आपण आपल्यासोबत ठेवलं, दोन प्रकारे काम करतं, स्ट्रेटनरचं पण आणि ड्रायरचं पण, जर असं असेल तर किती बेस्ट आहे. तर माझ्याकडे आहे अगारोचं व्हॉल्युमायझर हेअर ड्रायर. हे जे प्रोडक्ट आहे ते 2 in 1 आहे, म्हणजे हेअर ड्रायरचं सुद्धा काम करतं आणि सोबतच स्ट्रेटनरचं सुद्धा काम करतं. आणि यामुळेच ना हे प्रोडक्ट जे आहे ते मला खूप आवडलेलं आहे. जी शाईन आहे ती कमी होत नाहीये आणि सोबतच डॅमेजपणा जो असतो ना केसांचा तो पण होत नाहीये.
तर हे एक 2 in 1 hair dryer आहे जे वापरून आपण केस ड्राय पण करू शकतो आणि स्टाईल पण करू शकतो. आहे का नाही मस्त? तर याच्या ब्रश हेडवर सिरेमिक टर्मलाइन कोटिंग आहे, हे आपल्या केसांना डॅमेज होण्यापासून प्रोटेक्ट करतं. तसंच यामध्ये आपल्याला 3 हीट आणि 2 स्पीड सेटिंगसुद्धा मिळतात. तसेच याच्यामध्ये ना ॲक्टिवेटेड चारकोल ब्रिजेल्स आहेत जे हीटला इव्हनली डिस्ट्रीब्यूट करतं. सोबतच यामध्ये आयोनिक टेक्नॉलॉजी आहे ज्याच्यामुळे हेअरमधला फ्रीज जो आहे तो कमी होऊन जातो. तसंच याची कोड जी आहे ती 360 रोटेट होते, म्हणजे आपल्याला हे यूज करायला खूप सोपं आहे. यामध्ये 2 प्रकारचे ब्रिजेल्स पण आहेत. याच्यामध्ये ना काही राऊंडेड टिप्स पण आहेत, सोबतच चारकोल ब्रिजेल्स आहेत. आपल्या केसांना एकाच टाईमला डिटँगल पण करेल आणि स्मूथ पण करेल. केस धुतल्यानंतर थोडेसे केस पुसून घ्यायचे. त्याच्यानंतर आपला जो मोठ्या दाताचा कंगवा असतो त्याने केस विंचरून घ्यायचे, जेणेकरून गुंता नाही राहिला पाहिजे, ज्यामुळे ना आपल्याला एकदम सोपं जातं. त्याच्यानंतर हेअर ड्रायची जी सेटिंग आहे ती आपल्याला मीडियम पाहिजे तर मीडियम ठेवायची, हाय पाहिजे तर हाय करून घ्यायची. आपल्या केसांना जसं सूट होईल तशा पद्धतीनं बस आपल्याला ब्रश करायचा आहे. जसं नॉर्मल कंगवा करतो तशाच पद्धतीने सेम करायचा. एवढंच लक्षात ठेवायचं आहे की वरतून खाली विंचरायचं आहे, ज्याने काय होतं की हळूहळू आपली केस जी आहे ते ड्राय होतील, स्ट्रेट पण होतील. त्यातच तुम्हाला जर केसांमध्ये गुंता होण्याचा प्रॉब्लेम होत असेल तर तो पण होणार नाही. आणि जर आपण सेक्शन वाईज केलं तर हेअर ड्राय करणं, स्ट्रेट करणं एकदम सोपं होतं.
आणि एकदा जर हेअर ड्राय झाले तर आपण हवे तसे इंटर्न किंवा आउटर्न करू शकतो. आपण याचा यूज करून कमी वेळात आपले केस जे आहे ते ड्राय पण होतात, स्टाईल पण करता येते. सोबतच यामधून जी हीट डिस्ट्रीब्यूट होते त्यामुळे आपले जे केस आहे ते डॅमेज पण होत नाही आहेत. या ड्रायरमध्ये जो ब्रश आहे तो इव्हनली सिंगल हेअरपासून ड्राय करते, तसेच आपल्याला चटकासुद्धा लागत नाही, तसेच आपले केस पटकन सेट पण होतात. हे खूप लाईट वेट आहे म्हणूनच हे यूज फ्रेंडली आहे. या पूर्ण प्रोसेसला फक्त 7 ते 8 मिनिटे लागतात. तुम्हाला पाहिजे तशी हेअरस्टाईल करू शकता. तर चला, याची लिंक जी आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, सोबत कमेंटमध्ये पिन केलेले आहे, नक्की ऑर्डर करा. तर पूजा वाचून झाली आणि म्हणलं चला आज काही एक दोन प्रोडक्ट आलेले आहेत जी मागवलेली होती ते शेअर करावं. हे बघू शकता हे काय आहे, तर बांगड्या ज्या आहेत बॉक्समध्ये परवा भरून ठेवलेले आहेत, पण त्याच्यासाठी ना मी स्टँड मागवलं होतं ऑनलाईन. तर मला लूजमध्ये कसं आलं हे बघा, प्लास्टिक क्वालिटी तर चांगली आहे. तर हे कसं आहे माझ्यामध्ये असं, अरे हे असं,
मी करून देऊ?
हे असं बहुतेक आहे. हां मी करतो ना, करून दे ग चिऊ ये. <laughs> नाही थांब ग, गरज नाही मला, माझं मी करते थांब. हे असं
बघवत नाही ग तुला असं दीड.
दीदी काय म्हणते, बघवत नाही ग तुला असं, चिव देते थांबा. दुसरं जे आहे ते मीच मागवलेलं आहे घरासाठी. हे बघू शकता काय ह्याला काय म्हणतात, बॉईल एक का एक बॉईल,
एक बॉयलर दोन्ही पण.
<laughs> एक बॉयलर मागवलेला आहे. माझ्या अंदाजे चिव याच्याखाली पाणी घालायचं असेल ग, राईट ना?
तू बॉक्स कर घाल मग का
पण याच्याखाली पाणी कसं घालायचं?
हाताने.
पण हे पॅकच आहे, मग बिन पाण्याचं कसं वाफ होणार हे? यात पाणी घालायचं आहे. बघूया आपण डेमो वगैरे बघूया ताई नो, मला पण ॲक्च्युली माहीत नाही आहे.
इन्स्ट्रक्शन वाच ना मग त्याच्यापेक्षा.
बहुतेक यात पाणी घालायचं असणार आहे. हां राईट, यात पाणी घालायचं, अंडी ठेवायची. हे बहुतेक मध्ये आहे आणि त्याच्यावरती ना ही असं अशा पद्धतीनं. हे कशासाठी मागवले तर आता 1.25 महिना आपल्या पूजेला झालाय. 1.25 महिना झाल्यानंतर मी ठरवलेलं होतं की तुमच्या दादाला डेली अंडी जी आहेत, आता उन्हाळ्यात आपण नाही खाऊ शकत, पण मे महिना सोडायचा, फेब्रुवारी मार्च एप्रिल महिन्यात डेली तुमच्या दादाला 2-2 का होईना अंडी जी आहे ती उकडून द्यायची आहेत. कारण काय व्हायला लागले ना की त्यांच्या शरीराला पहिला माझ्या मते माझ्या लग्नाच्या आधी ना हो 3-4 अंडी पहिला लग्नाच्या आधी खात होते, प्लस ते फोडून ते कच्ची अंडी पिलेले वगैरे होते.
येऊ.
आणि त्यावेळेला त्यांना कुठलंही जर कामावर काय लागलं वगैरे जखम झाली तर त्या जखमा बऱ्या होत होत्या. पण आता मी आल्यापासून त्यांचं पाक नॉनव्हेजचा सगळा गोंधळ आहे. काय म्हणतात, तू नाही तर आम्ही नाही, असं प्रकार चालू असल्यामुळं कोणालाच खाता येत नाही आहेत. मग आता माझं तर वैभवलक्ष्मीच चालू आहे, त्यामुळे माझा तर प्रश्न आहे. पण मुलासनी असू दे, किट्टोला, आरूला, तुमच्या दादाला डेली जी आहे ती अंडी प्लस आपल्या शेरूला वगैरे असं मी ठरवलेलं आहे द्यायचं. मग ते एवढ्यासाठी मागवलेला आहे की सकाळ सकाळी आपलं डेलीचं आहे, कोणी पण या, लावा, शिजवा, सोलून आपला आपण खावा. 22 तारखेला 1 महिना झाला, बरोबर?
महिना झाला.
आज तारीख किती आहे? 1 तारीख आहे,
2.
2 तारीख आहे, म्हणजे अजून एक 4-5 दिवस, सव्वा महिना झाला की मग यांना देऊया आपण. सो हे दोन तर प्रोडक्ट आपण मागवलेले होते. चिव जोडून दाखवते सोबत. आणि काय आहे तर मामांचा मसाला बघू शकता, प्रभू मसाले. मामांचा नंबर आहे जो मी स्क्रीनवरती पण टाकते, पण बोलून पण दाखवते. कधी कधी ॲडिटिंगच्या नादात ना स्क्रीनवरती नंबरच टाकलेला नसतो. 9923490051, 9923490051 हा मामांचा नंबर आहे.
पाटच करतोय. अजून एक काठी कुठे आहे?
असेल की.
ठीक आहे, तुझ्या खाली गेली.
तर याच्यामध्ये मसाला बघूया आपण. बाई पॅकेजिंग खूप खतरनाक असतं, तरी पण आहे ना बऱ्याच वेळेला काय काय होतं ना की फुटण्याचे चान्सेस असतात. चिवनं जोडून दाखवलं, हे अशा पद्धतीनं आहे. याच्यामध्ये किती बांगड्या बसतात ग, छोटा आले की मला वाटलं मोठं येईल, ह्यात काय बांगड्या बसायच्यात.
अजून तुला किती मोठं पाहिजे ग? बांगड्या केवढ्या आहेत आपल्याकडे?
<laughs> तर असो, मी ज्या वेळेला ठेवील त्यावेळेला दाखवेन. पण हे आहे हिचं एक गॅदरिंग आहे ताईनो. हार आणा, सेट आणा, त्या घरातलं काय करा देव जाणे बाबा.
वाटतं तुला शाईन ते?
बघू तुम्हाला फसवलं का काय मग? कितीला बसलं ते?
बा
होय.
काय तसंच दिसायला.
घाण निघाली.
तर आपलं काळं तिखट, लसूण चटणी, काळं तिखट वगैरे, तर याला तिकडच्या भाषेत ना काळं तिखट म्हणतात. हे बघा, हे काळं तिखट आहे.
वाऱ्याचा असेल.
2 किलो मागवलेले, एकदम मागवलेले, कारण हा जो मसाला आहे ना याच्याशिवाय काही खाल्लं जात नाही.
काय ग? काही बांगड्या काय
बाग सोबतच चटण्या मागवलेल्या आहेत. ही कुठली आहे ही चटणी? बहुतेक कारळ जवस काहीतरी आहे ही, नाव नाही आहे.
काळं तिखट लिहिले ना वरती.
ते काय सगळा एकच पॅकेट वापरले, पण हे एक आहे. सोबत हे जे आहे ती तिळाची आहे,
तुला कसं कळते? मला काय नाही कळत.
शेंगदाणा
शेंगदाणा शेंगदाणा शेंगदाणा.
आणि हे जवस चटणी. हे बहुतेक कारळ चटणी, शेंगदाणा चटणी, खोबरं चटणी, जवस चटणी, भरपूर चटणी आहेत त्या. मला नेमकं कळेना मामाने मला कुठल्या कुठल्या चटण्या पाठवल्यात, पण एवढ्या चटण्या नाही तर अजून भरपूर साऱ्या चटण्या आहेत खोबऱ्याच्या वगैरे. पण मी म्हणलेलं जे जे आहे तुम्हाला वाटतंय ते आता मला पाठवा, कारण कधीतरी आता खायला बरं असतंय ना. तुमचे दादा काय आता अचानक उठायला लागले आणि पुसायला लागलेत सगळे, काय कळेनाच मला.
मला बघायचं
ओके, तर असो ह्या ज्या चटण्या असू दे, ह्या असू दे, ह्या सगळ्या जर मागवायच्या असतील तर मी नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती फोन करा, मामांकडून तुम्हाला पार्सल मिळून जातील.
गंड्या रे गंड्या.
मी एवढे मसाले आता मागवले तर आता कमीत कमी 6 महिने तर आता टेन्शन नाही. ह्या काही चटण्या मी लागेल तेव्हा कोण येईल तेव्हा जाईल तेव्हा देतील, पण हे जे आहे ना हे आता 6 महिने तर बघायला नको. असो, चला जेवण करूया. ते काय चालू आहे? पुस
जरा थांब ना जरा.
नाही, मी
बघायला काय घडवले ती बघायला ना.
<laughs> तुम्हाला गंडवते ते सोडा.
गंडवले तुम्हाला सप्पई कळते, सप्पई कळायला लागले.
बरं झालं गंडवू दे. बायको करताना तुम्ही एवढा विचार करून केलेला माणूस आहे, तुम्ही एखादं प्रोडक्ट ऑर्डर करताना कसं काय फसचाल? नाही फसणार तुम्ही.
अरे किती विचार केला तरी घडतेच मी.
गंडला
माझा लग्नाच्या टायमाला घडलं नाही तर काय.
बर, गंडला वय. ओके ठीक आहे. काय अवघड आहे. नाही शाईन दिसत. ओ बिलकुल शाईन नाही.
हम्म?
पप्पा गंडला हो, गंडाला लागले.
फसवलं हो तुम्हाला.
ए पप्पा, ते कापड दाखवा.
तर
आजचा दुसरा दिवस आहे आणि
कशाचा दुसरं?
दुसरा दिवस
म्हणजे माझ्या ब्लॉगचा. हो हां
तुमच्या चाईला चाट खायचं होतं, संग चला म्हणलं तर नाही, घरीच घेऊन या.
हां
तो चाटवाला आपला म्हणजे जरासा मित्र झालेला आहे.
हां
तो म्हणला, साहब जी डब्बा धो लो, डब्बे में बहुत अच्छी तरह से बना के देता हूँ, पैकेट में रहेगा तो जाने तक
हां हां
थंड होते.
थोड़ा ठंडा हो जाएगा
चमच्यांचा चू.
और खाने में भी कोई मज़ा नहीं आएगा. नहीं तो सबको लेके आओ, बहुत बढ़िया बना के देता हूँ.
मग तुम्ही काय म्हणाला?
म्हणलं हम चार है और चारों के चारों हाथी जैसे हैं,
हो.
इसलिए एक गाड़ी पे नहीं आ सकते हैं.
आजचा व्हिडिओ फार छोटा पाठवू शकले ताईनो, मनापासून क्षमा मागते. उद्याचा येईल मोठा. असो व्हिडिओचा एंड करते. आवडला तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.